नमस्कार. आज आपण माझा आवडता खेळाडू विराट कोहली या विषयावर निबंध पाहणार आहोत. जगभरातील क्रिकेटप्रेमींच्या हृदयात वादळ निर्माण करणारे नाव म्हणजे विराट कोहली. आज तो जगातील सर्वोत्तम फलंदाजांपैकी एक मानला जातो. अनेक तरुणांसाठी तो प्रेरणादायी ठरला आहे. बरेच तरुण त्याला आपले प्रेरणास्थान मानतात. लहानपणापासूनच क्रिकेटच्या मैदानावर आपली छाप सोडत आलेल्या या क्रिकेटपटूचा जन्म दिल्लीत झाला. विराटचा जन्म 5 नोव्हेंबर 1988 रोजी दिल्लीमध्ये झाला. तो 9 वर्षाचा असतानाच त्याच्या वडिलांचे निधन झाले. लहानपणापासून क्रिकेटची आवड असलेल्या विराट कोहलीवर लहानपणीच दुःखाचा डोंगर कोसळला. अशा कठीण परिस्थितीत त्याच्या आईने व मोठ्या भावाने त्याला आधार देत त्याची क्रिकेटची वाट धरून ठेवली. त्याने सुरुवातीला आपल्या क्रिकेटची सुरुवात शाळेच्या मैदानावर केली व नंतर तो विविध युवा क्रिकेट संघांमध्ये खेळला. अशाच त्याच्या अष्टपैलू खेळाडूवृत्तीमुळे त्याची राष्ट्रीय क्रिकेट अकादमीमध्ये निवड झाली. अथक परिश्रम आणि कठोर निश्चयाच्या जोरावर त्याने क्रिकेटच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचून आपले नाव उज्ज्वल केले. विराट कोहलीच्या फलंदाजीचे वैशिष्ट्य असे की मजबूत तंत्राची बळकट पायाबांधणी त्याच्या फलंदाजीचा पाया आहे. त्यामुळे तो चेंडूबाजांवर सहजतेने नियंत्रण ठेवतो. त्याच्या उत्कृष्ट टायमिंगमुळे तो वेगवान चेंडूला फिरवायला सुद्धा घाबरत नाही. एवढेच नव्हे तर फिरकी गोलंदाजाच्या चेंडूंचा अंदाज घेऊन आकर्षक फटके देखील मारतो. विराट कोहलीच्या फलंदाजीचे सर्वात मोठे सौंदर्य म्हणजे त्याची विविध परिस्थितीशी जुळवून घेण्याची अफाट क्षमता. तो मैदानाच्या स्वरूपानुसार आणि सामन्याविरुद्धच्या चेंडूबाजीच्या आधारे आपली फलंदाजी आक्रमक किंवा संरक्षणात्मक अशी बदलून टाकण्याची क्षमता बाळगतो. त्याच्या अंगी सर्वांगीण फलंदाजीचे महत्त्वाचे पैलू आहेत. या विविधतेमुळेच तो जगभरातील सर्वोत्तम फलंदाजांपैकी एक मानला जातो. त्याच्या या अजोड क्षमतेमुळेच भारताला विविध परिस्थितींमध्ये विजय मिळवून देण्यात त्याची महत्त्वाची भूमिका असते. वेगवेगळ्या मैदानावर आणि परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्याची ही क्षमताच त्याचं अष्टपैलू फलंदाज म्हणून ओळख निर्माण करते. भारतासारख्या फिरकीला अनुकूल मैदानावर तो सहजतेने धावा करतो, तर इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियासारख्या वेगवान चेंडूबाजांना अनुकूल मैदानावर तो जबरदस्त खेळ करून गोलंदाजांना कंटाळा आणतो आणि योग्य संधी साधून धावाही वसूल करतो. या सर्वांशिवाय त्याची मानसिक दृढता हे त्याच्या यशाचे महत्त्वाचे रहस्य आहे.
दबावाच्या क्षणांमध्येही तो शांत राहून खेळाचे सूत्र ठरवतो आणि भारताला विजयाकडे नेणारी खेळी खेळण्याची त्याची वृत्ती अतुलनीय आहे. क्रिकेटमध्ये यशस्वी होण्यासाठी फक्त आक्रमक फलंदाजी पुरे नाही, तर विविध परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमताही गरजेची असते आणि या बाबतीत विराट कोहली अजोड आहे. विराट कोहलीच्या फलंदाजीची धडाकेबाज शैली क्रिकेट जगात प्रसिद्ध आहे. पण त्याच्या नावावर अनेक विक्रमही आहेत, जे त्याच्या अद्भुत कौशल्याची साक्ष देतात. 2013मध्ये विराट कोहली हा सर्वात जलद 10,000 धावा पूर्ण करणारा फलंदाज बनला. 233 डावांमध्ये हा विक्रम गाठून त्याने सचिन तेंडुलकर यांचा विक्रम मोडला, ज्यांनी हा टप्पा 276 डावांमध्ये गाठवला होता. आणखी एका विक्रमात 2018मध्ये विराट कोहली हा 30व्या वर्षापूर्वी 100 आंतरराष्ट्रीय शतके पूर्ण करणारा एकमेव फलंदाज ठरला. त्याने हा विक्रम 276 डावांमध्ये गाठवला आणि पुन्हा एकदा सचिन तेंडुलकर यांचा विक्रम मोडीत काढला. 2012मध्ये विराट कोहलीने वेस्ट इंडिजविरुद्ध एक दिवसातील 400 धावांची धडाकेबाज खेळी केली. रोहित शर्मानंतर हा विक्रम करणारा तो दुसरा फलंदाज ठरला. मैदानावर जशी आक्रमकता त्याच्या फलंदाजीत दिसून येते, तसाच आत्मविश्वासही त्याच्या व्यक्तिमत्त्वाचा एक भाग आहे. भारतीय क्रिकेट संघाचा यशस्वी कर्णधार म्हणून त्याने आपल्या नेतृत्वाखाली संघाला अनेक विजयी शिखरे गाठवली आहेत. कठीण परिस्थितीमध्येही संघाला एक दिशेने नेण्याची त्याची ताकद तरुणांना नेतृत्व कौशल्यांचे धडे देते. त्याचबरोबर तो एक दयाळू आणि उदार व्यक्ती आहे. विविध सामाजिक कार्यांमध्ये सहभागी होऊन आणि गरजू लोकांना मदत करून तो समाजाची जबाबदारीही पार पाडतो. त्यामुळेच विराट कोहली हा फक्त क्रिकेटमधील यशस्वी खेळाडू नसून समाजासाठी एक आदर्श आणि लाखो तरुणांना प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व आहे. कोहलीच्या प्रेरणादायक व्यक्तिमत्त्वाचे आणखी काही पैलू म्हणजे त्याची मानसिक दृढता आणि खेळाडू वृत्ती. दबावाखालीही शांत राहून चांगली कामगिरी करण्याची त्याची क्षमता तरुणांना कठीण परिस्थितीमध्येही हार न मानण्यासाठी प्रेरणा देते. तसेच खेळाडूवृत्तीच्या बाबतीत तो विरोधकांचा आदर करतो आणि खेळाच्या स्पिरिटमध्ये रमत असतो. हे तरुण खेळाडूंसाठी आदर्श ठरते. मैदानावर जितका आक्रमक दिसतो, तितकाच तो मैदानाबाहेर सहृदयी आणि मजेदार आहे. बॉलिवूड अभिनेत्री अनुष्का शर्मा ही त्याची पत्नी असून 2013मध्ये एका शूटिंगदरम्यान त्यांची पहिली भेट झाली आणि 2017मध्येही त्यांनी लग्नगाठ बांधली.
आता ते दोन गोड बाळांचे सुखी पालक आहेत. सोशल मीडियावर फार सक्रिय नसले तरी त्यांचे एकत्र फोटो नेहमीच चर्चेत असतात. विराट फक्त क्रिकेटपटूच नाही, तर एक समाजाभिमुख व्यक्तीही आहेत. त्याने विराट कोहली फाउंडेशनची स्थापना केली आहे, जी मुलांच्या शिक्षण आणि आरोग्यासाठी काम करते. गरजू लोकांना मदत करण्याची त्याची वृत्ती त्याला क्रीडाप्रेमीव्यतिरिक्त समाजाचाही आदर्श बनवते. विराट कोहलीच्या यशाचा पाया त्याच्या अफाट फिटनेसवर रचला आहे. तो कठोर व्यायाम पद्धती आणि आहारावर कडक नियंत्रण याचे पालन करतो. त्यामुळेच तो तरुण पिढीसाठी फिटनेसची मूर्ती बनला आहे. फक्त फिटनेसच नाही, तर कठोर परिश्रम आणि समर्पण हेच यशाचे खरे रहस्य आहे, हे त्याने जगाला दाखवून दिले. एकूणच केवळ फलंदाजीच नाही, तर त्याची अथक मेहनत, कठोर परिश्रम आणि समर्पण यामुळे तो तरुणांसाठी आदर्श ठरला आहे. त्याची फिटनेस ही तरुणांना आरोग्याच्या दिशेने प्रेरणा देते, तर कठोर परिश्रमावर असलेला विश्वास त्यांना स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रेरित करतो. मैदानावर जसा आक्रमक फलंदाज, तसाच तो मैदानाबाहेरही आत्मविश्वासाने भारतीय क्रिकेट संघाचे यशस्वी नेतृत्व करतो. त्याची दयाळू वृत्ती आणि सामाजिक कार्यात असलेला सहभाग समाजाची जबाबदारी पार पाडण्याचे संस्कार तरुणांमध्ये रुजवतो. विराट कोहली हा फक्त क्रिकेटपटू नसून समाजाचा आदर्श आणि लाखो तरुणांना प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व आहे. त्याच्या खेळाडूवृत्तीमधील विरोधकांचा आदर आणि खेळाच्या स्पिरिटमध्ये रमणे हेच तरुणांना सर्व क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शक ठरेल, यात शंकाच नाही.
निबंध आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.